नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. बेटावद खून प्रकरणातील आरोपींवर तात्काळ कारवाई करा, विविध संघटनांचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बेटावद, तालुका जामनेर येथे सुलेमान खान रहीम खान या युवकाचा संघटितपणे क्रूरपणे खून करण्यात आला. या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, प्रमुख सूत्रधारांवर कठोर कारवाई व्हावी, तसेच तपास CIDकडे सोपवावा अशी ठाम मागणी विविध संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. दिनांक 11 ऑगस्ट रोजी घडलेल्या या घटनेत सुलेमान खान या मुस्लिम युवकाला सुमारे 25 ते 30 समाजकंटकांनी अमानुष मारहाण करून चौकात ठार मारले. या प्रकरणात आतापर्यंत फक्त 9 आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधार चेतन नेमाडे व पावन बावस्कर अजूनही मोकाट फिरत असल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. स्थानिक पोलिसांकडून या गंभीर गुन्ह्याची पुरेशी दखल घेत जात नसल्याची तक्रार करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की आरोपींवर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल असून त्यांच्यावर मकोका कायदा लावण्याची आवश्यकता आहे. तसेच आरोपी संबंधित असलेल्या संघटनांवर तात्काळ बंदी घालावी, दोषित पदाधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मयत सुलेमान हा आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असून पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तो गेला असताना ही घटना घडली. त्याच्या कुटुंबाला 1 कोटी रुपयाची आर्थिक मदत द्यावी, 2 बहिणींमधील एकी शासकीय नोकरी द्यावी अशी मागणीही संघटनांनी केली आहे. या हल्ल्यामागे धार्मिक द्वेषभावना असल्याने हे कृत्य आतंकवादी कृत्य मानून आरोपींवर Unlawful Activities Prevention Act UAPA अंतर्गत कार्यवाही करावी अशी निवेदनामध्ये नमूद आहे. संघटनांनी पुढे मागणी केली आहे की या प्रकारचा तपास तात्काळ CIDकडे सुपूर्द करून पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक SIT गठीत करावे. तसेच जलद गतीने खटला चालवण्यासाठी विशेष न्यायालय व विशेष सरकारी वकील नेमावा, अन्यथा 15 दिवसांच्या आत मागण्या पूर्ण न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर सदा जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष एजाज बागवान, सामाजिक न्याय व हक्क परिषदेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अरुण रामराजे, बसपा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्चर फाउंडेशनचे प्राध्यापक श्रीकांत पवार, मन्यार समाज जिल्हाध्यक्ष नासिर मन्यार, हाजी आरिफ खाटीक, हाजी युनुस कुरेशी, रऊफ गुलाब शाह, मुस्तफा हसन मन्यार, आझिम अझीज बागवान यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. Bureau report, Maharashtra Darpan 24.
Betawad, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे, जामनेर, जिल्हा जळगाव येथील ही घटना इतकी अमानुष आहे की संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे. आणि हे मॉब लिंचिंगच झालेले आहे 100%. आणि येणारा आता याच महिन्यामध्ये गणेश चतुर्थी, गणेशजीचं स्थापना होणार आहे आणि अशा वेळेस अशा प्रकारे एका अल्पसंख्याक युवकावर, ज्याचा कुठलाही प्रकारचा कसूर नाही, ज्याचा कुठलाही प्रकारचा गुन्हा नाही आणि त्याला इतकं अमानुषपणे त्याची क्रूर हत्या केली गेली, म्हणजे तिथले सत्ताधारी त्यांची ही सर्व गुंड आणि त्यांनी एक दहशत फैलवण्याचा काम हे पूर्ण फार मोठा गुन्हा केलेला आहे, ज्याचा इम्पॅक्ट पूर्ण महाराष्ट्रात पडू शकतो. म्हणून मी नंदुरबारच्या विविध आमच्या सामाजिक संघटनेकडून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देखील आहेत, त्यांनी सर्व काम बाजूला ठेवून आधी या घटनेकडे एकदम गांभीर्याने लक्ष दिलं गेलं पाहिजे. मी फडणवीस साहेबांना नम्र विनंती करतो की साहेब, अशाच प्रकारे जर घटना महाराष्ट्रात होत राहिल्या तर पुन्हा तुमच्या नावाला तुमच्या पक्षाला गालबोट लागण्याची दाट शक्यता आहे. आणि या गणेश चतुर्थीच्या काळामध्ये अशा प्रकारे कुठल्याही अल्पसंख्याक व्यक्तीवर हमला होता कामा नये, कुठल्याही आदिवासी समाजावर अशा प्रकारे अन्याय अत्याचार व्हायला नको, दलित बांधवांवर देखील अशा प्रकारे कुठल्याच प्रकारचं क्रूर कृत्य होता कामा नये, अशी मी त्यांना सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने विनंती करीत आहे. याच्यावर जर ते जे कोणी गुंड आहेत पूर्ण त्यांच्यावर एकदम कडक आणि अतिशय कडक अशी कारवाई व्हायला पाहिजे आणि ही केस फास्ट कोर्टामध्ये चालवली गेली पाहिजे. त्या पद्धतीने जर हे काम शासनातर्फे नाही झालं तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देत आहोत. पुनश्च मी आपल्या या महाराष्ट्र सरकारला विनंती.